पश्चिम पन्हाळ्यामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार अवकाळी पाऊस, विद्युत पुरवठा खंडित. पश्चिम पन्हाळ्यातील बहुतांश गावामध्ये आज रात्री 8:30 नंतर मुसळधार अवकाळी पाऊस मेघगर्जनेसह बरसला. या पावसामुळं ऐन थंडीच्या ऋतूमध्ये पावसाळ्याचं दृश्य पाहावयास मिळालं. 8:30 नंतर सुमारे पाऊण तास सुरू झालेल्या पावसामुळं रस्ते आणि नाले अक्षरशः ओसंडून वाहत होते. या मुसळधार पावसामुळं प्रवाशांचं तसेच कारखान्यास ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांची आणि ट्रक चालकांची चांगलीच तारांबळ उडाली.